मंडळी नमस्कार, मी प्रेरणा, तुम्ही बघताय सकाळ. यंदाच्या बिग बॉस मराठीच्या सीझन मध्ये एक स्पर्धक घरात गेला आणि इतकी चर्चा झाली. खरं तर महाराष्ट्राचा लोकप्रिय पुढारी असं आपण म्हणतो त्याला, आणि बिग बॉसच्या घरात गेल्यानंतर त्याने पुढारी पण दाखवलं का, काय काय केलं हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि आता बिग बॉसच्या घराबाहेर तो आलेला आहे आणि आज आपल्यासोबत आहे, त्याच्यासोबत ग- गप्पा मारणार आहोत. घनश्याम आहे आपल्यासोबत. काय म्हणता पुढारी, कसे आहात?
नमस्कार, कशा आहात तुम्ही?
धमाल. आणि तुम्हाला आम्ही टीव्हीवर बघून खूप एन्जॉय करत होतो, छान चाललं होतं सगळं.
हो,
काय झालं मग, काय बिघडलं?
काय बिघडलं नाही, बिघडवलं जरा आम्ही जरा.
हा.
हो, जनतेच्या मनात जरा जागा करायला आम्ही कमी पडलो, त्यामुळे जनतेला वाटलं की घनश्यामला बाहेर घ्यावा आणि आम्ही बाहेर आले तिचं दुःख नाही, फक्त आम्हाला दुःख आहे की आम्ही थोडी जनतेच्या मनात जागा करायला पाहिजे होती, पण हरलोय पण नाही.
हा.
जरी वेळ गेली असली तरी आम्ही परत एकदा नव्याने सामर्थ्याने लढू आणि जनतेच्या मनात जागा करू.
वा. पण बाहेर तर तुमचे रील वगैरे बघितले की नाही तुम्ही बाहेर आल्यानंतर? निकी सोबतचा जो काही रील व्हायरल झालाय, तुमचा संवाद, याचे व्हिडिओ बनलेले आहेत आता.
कुठला?
तो निकीला, निकी सोबतचे जे काही संवाद चालू आहेत तुमचे बसून सोफ्यावर वगैरे, त्याचे व्हिडिओ बनायला लागलेत.
कुठले? नाही, मी अजून काही व्हिडिओ पाहिले नाही, कारण माझ्याकडे अजून मोबाईल आलाच नाही.
हा.
माझा मोबाईल घरी आहे. पण चर्चा आहे हो बा, तुमची रील चालू आहे, रील चालू आहे. हा, चर्चेचं उदाहरण आहे.
हम्म.
तर म्हणलं बघूया, पण अजून काही बघितलं नाही. कुठल्या नेमकं चर्चा तरी चालू आहे ते तरी सांगा. पॉझिटिव्ह चालू आहेत का निगेटिव्ह चालू आहेत?
नाही नाही, चांगलं आहे तुमचा चांगला संवाद, म्हणजे निकी बाई काय प्रकार हे तर बघितलं असेल.
हं.
हा, त्याच्यात तोच संवाद आहे तुमच्या दोघांचा, जो मजेशीर वाटतोय आणि लोकांना आवडतोय व्हिडिओच्या माध्यमातून. पण बी टीम मध्ये काय खटकत होतं घनश्याम, तिथे फार काळ का नाही टिकला?
नाही, मी बी टीम मध्ये पहिल्यापासून ऍक्टिव्ह राहिलोच नाही. मला बी टीम मध्ये फारसी माझे मत, परत त्यांचे विचार, मला जिथं बसू वाटत होतं तिथं अग्रेसिव्ह टीम आणि बी टीमचं कसं फ्रूट पिकनिक मला ह्याच्यात घालवायचे नव्हते.
हम्म.
दिवस माझ्याकडे कमी होते हे असं समजून चालत होतो. आणि बी टीम मध्ये कोणी एवढं मला अग्रेसिव्ह वाटत नव्हतं. इकडे कसं अरबाज पटेल आहे, वैभव चव्हाण आहे, इकडे आगीचा ज्वाला आहे डायरेक्ट पंप, की फक्त अंगावर सोडूसर धमकी सगळी व्हरपळायला तयार आहे.
हम्म.
Nikki tamboli, जान्हवी किल्लेकर आणि लोक कशी होती, मी यांच्या बरोबर पटत होतो, यांच्या बरोबर बसत होतो. तिकडे कसं तुम्ही आलात आमच्या अंगावर, या बाबा भांडा बाबा, आम्ही काही एवढा इंटरेस्ट दाखवत नाही, हे असं होतं. त्यामुळे तिथं कुठेतरी माझी मतभेद पटत नव्हती. आणि सगळ्यात महत्वाचं, घनश्याम दरोडेचा स्वभाव असा आहे, जिथं टोळी आहे तिथं तो टोळीने कधी फिरत नाही, जिथं कमी तिथं आम्ही, असं माझं असतं.
बर.
टोळी तर कोणी बी जाते, इकडं कमी होते, त्यामुळे मला यांना बळकट करायचं होतं.
हम्म.
ह्यांच्या बरोबर राहून मी कसा बळकट हे दावायचं होतं.
हम्म.
नाही तर टोळी शिरल्यावर तुम्ही म्हणले असते घनश्याम तिथं माणसं जास्त दिसली म्हणून तिथं गेलात, असं नाही तर मी कमी माणसात कसं वर्चस्व प्रस्थापित करू शकतो हे मला दाखवायचं होतं.
हम्म. बरं. पण बऱ्याचदा आम्ही बघितलं की बी टीमचे काही सदस्य तुला समजवायचे की कसा गेम आणखीन क- चांगला करता येईल किंवा तुझी मतं कुठे अ, मांडली पाहिजेत, या- विशेष करून पॅडी दादा असतील तर ते चांगल्या पद्धतीने समजवायचे, पण ते काय पटायचं नाही तुला, काय व्हायचं नाही?
नाही नाही ते समजवण्यापेक्षा ते मला खोचक टोला मारायचे. गेम चांगला होण्यापेक्षा माझा गेम कसा खराब दिसतोय हे वारंवार प्याडी दादा मला पटवून द्यायचे. ठीक आहे, एक त्यांची स्ट्रॅटर्जी असू शकते, गेम असू शकते, मी वीक कसं पडलं पाहिजे. म्हणजे सांगायचं झालं उदाहरण, निक्कू चुकल्या, निक्कू चुकली तर ते मा अरबाजकडे एकतर जायचे. अरबाज मी जर रिॲक्ट नाही केलं की माझ्याकडे यायचे डायरेक्ट, हे तुझ्या निकूताईला सांग ना, हे तुझ्या निकूताईला सांग ना, निकूताई अशी, निकूताई अशी. पण ते असे निक्कीला जाऊन डायरेक्ट म्हणत नव्हते, निक्की तू हे चुकतेस, निक्कू ते तू करतेस. मग विकेंडच्या वारालाच फक्त तेवढं म्हणायचं, भाऊ मी असं बोललो, भाऊ मी तसं बोललो. आणि मग नंतर आम्हाला टोचायचं की निक्कीला तुझ्या ताईला असं सांग, तुझ्या ताईला तसं बोल, तुझी ताई. पण ते प्रत्यक्षात काही बोलत नव्हते. आणि ह्याला गेम प्लॅन म्हणत नाही. मी त्यांच्या टीम मध्ये बसतो म्हणजे त्यांना असं वाटायचं मी त्यांचे निर्णय घेतो. हे चुकीचं आहे. मी माझे निर्णय घेत होतो, मी माझ्या पद्धतीने खेळत होतो. जेवढे मला गेमला शंभर टक्के देता आले तेवढे मी खेळलोय.
बरं, महाराष्ट्रभर आतापर्यंत जे जे काही तुमचे आतापर्यंतचे लहानपणापासूनचे जे काही व्हिडिओ व्हायरल झाले त्याच्यामध्ये कायम घनश्याम पुढारी जे आहे ते विविध प्रश्नांवर बोलताना, वाचा फोडताना दिसले. पण बिग बॉसच्या घरात आम्हाला जे दिसलं ते अ, स्वतःचे काही प्रश्न असतील, ग्रुपचे असतील, या गोष्टींवर जास्त बोलताना दिसले. काय ते कमी दाखवण्यात आलं की काय कुठे चुकत होतं का, की खेळ समजायला वे- उशीर झाला?
नाही नाही खेळ समजायला उशीर नाही झाला, मला सगळं समजत होतं. हा, पहिल्या आठवड्यात मी मान्य करतो, कारण मी प्रत्येक माणसाला इथून जोडण्याचा प्रयत्न करतो. प- बाकी आपण bigg Boss रियालिटी शो म्हणतो, पण लोक कसं रियालिटी शो मध्ये रियालिटी दाखवत नाही, फेक दाखवतात. ghanshyam darvade तसं नाही, रियालिटी मध्ये सुद्धा रियालिटी दाखवतो. त्यामुळे पहिला आठवडा माझा जरा फ्लॉप गेला, कारण मला माणसं समजायला टाइम लागत होता. तोंडावर गोड बोलायचं, मागं कडू बोलायचं, तोंडावर गोड बोलायचं, मागं तिखट बोलायचं. आपलं कोण तुपलं कोण पहिल्या आठवड्यात मला समजायला लागलं. दुसऱ्या आठवड्यात मी तशी रणनीती आखायला लागलो. आखायला लागलं, माझ्यावर टीमचं छप्प पडायला लागलं, पडू दे म्हणलं. आणि सगळ्यात महत्वाचं काय, मी लहान असल्यामुळं सगळ्यांचा मी एक पॉइंट होतो की लहान आहे, सगळे मला चिडवायचे, उंची नाही, अं, अक्कल नाही. कारण त्यांना माहित होतं यांच्यात लढायला बळ कोणाच्यात नाही, घनश्यामच्यात नाही. म्हणजे माझी ताकद फक्त माझे शब्द आहे, माझी ॲग्रेशन, माझी बॉडी लँग्वेज हे त्यांच्या पुढे कमी पडत असल्यामुळे त्यांनी मला एकच टार्गेट केलं की घनश्यामला टार्गेट करूया. आणि माझी चर्चा अशी राहायची की त्यांना मी स्ट्रॉंग वाटायचो, कायम स्ट्रॉंग वाटायचो. सहा आठवड्यामध्ये बघा निक्की किंवा माझी चर्चा त्यांच्या ग्रुपमध्ये झाली ना, वैभवची झाली ना, अरबाजची झाली ना, जान्हवीची झाली. घनश्याम निगेटिव्ह बोलू, पॉझिटिव्ह बोलू, काही बोलू, माझी चर्चा आहे, सगळ्यांनी माझ्या चर्चा मनावर घेतलं, माझं बोलणं मनावर घ्यायचे. आणि मग त्यामुळे त्यांना काय वाटायला लागलं, मी जड वाटायला लागलो.
मग त्यांची निगेटिव्ह भूमिका अशी व्हायला लागली की घनश्याम असा आहे, घनश्याम तसा आहे. पण मला त्यांनी एक सारखं जम केलं की काही बोललं तरी घनश्याम ऐकून घेऊ शकतो आणि मी ऐकून घेत नव्हतो. पण माझं कसं आहे, महाराष्ट्राची एक संस्कृती बाबा, मोठ्यांचा मान सन्मान आदर कदर करणं गरजेचं असतं. त्यामुळं मी कधी प्याडी दादाला, डीपी दादाला चुकीचं कधी बोललो नाही, वर्षाताईंना कधी बोललो नाही, कधीच नाही. त्यांच्या वयावर, त्यांच्या कामावर कधीच नाही. भलेही जान्हवी बोलली असली तरी तिचा तो वैयक्तिक मत आहे, तिलाही मी सांगितलं वर्षाताईंना असं बोलणं चुकीचं आहे. वर्षाताई मोठे आहेत आपल्यापेक्षा, प्याडी दादाही मोठे आहेत, त्यांना असं कोणी बोलू नका. ते मस्त मला गुलाम म्हणले, त्याला कान पडायला पाहिजे, याला चापटायला पाहिजे. पण त्यांची बुद्धी त्यांना तेवढी साथ देते, त्यांची बुद्धी त्यांना जशी वागवते तसे ते करतायत. त्यांचा दोष नाही, त्यांच्या बुद्धीचा दोष नाही. महाराष्ट्राची जनता बघते काय बाहेर घ्यायचंय काय नाही, त्यामुळे काय नाही. अंकिता तर डायरेक्ट मला म्हणली नाही की हे चुकीच्या पुढाऱ्यांना ॲचुमॅन करतो, चुकीच्या पुढाऱ्यांना बघतो, खरे पुढारी तो नीट ओळखत नाही. म्हणजे पुढाऱ्यांवरती सुद्धा बोलली. मग अंकिता वालवकरचे असे स्टेटमेंट महाराष्ट्रात बाहेर झाले, हे फिरलेत की हे बघितले पाहिजे. मग हे थोडं चुकीचं आहे कुठेतरी, पण त्यांची बुद्धी त्यांना साथ देते, त्यांच्या पद्धतीने ते करतायत. पण मी कधी कुणाचा अपमान केला नाही. हा, मी बोललो असेल समोरासमोर बोललो असेल, माग माझ्या रक्तात नाही बोलणं.
निकी सोबत इतकं चांगलं कनेक्ट कशामुळे होत होता? निकी सोबत एवढं छान पटत होतं, ती बॉन्डिंग आम्हाला आवडत होती, पण ते काय होतं जे- ज्याच्यामुळे तुला निकी एवढी आवडायची?
निकीचं कसं आहे, निकी अख्ख्या घराला थरकाप आणणारी पोरगी आहे. आणि निकी म्हणलं की अख्खे घर आता जरी मानत असले आम्ही घाबरत नव्हतो घाबरत नव्हतो, पण निकीला सगळी घाबरत होती. भले सगळे म्हणजे सगळे वर्षाताई सोडले तर अख्खे निकीच्या नादी कोणी लागत नव्हतं. आणि निकीचं माझं खूप चांगलं बॉन्ड होतं. निक्की बी कुणाची बी नादी लागायची, भिडायची बिनधास्त, पण निक्की कधी मला वाईट बोलली नाही. बोलली तरी मी तिची कधी कदर केली नाही. बहीण भावाचं नातं, आमचं एक बहीण भावाचं नातं होतं, बॉन्ड खूप चांगला होता. बहीण भावाचं नातं मानण्यापेक्षा घरात तर होतच, पण बाहेर सुद्धा का आम्ही निभवणार आहोत बहीण भावाचं नातं. जशा मला तीन बहिणी तशी निक्की एक चौथी बहीण आहे. आणि तिला भाऊ नसल्यामुळं, तिचा भाऊ गेला अठ्ठावीस वर्षाचा असताना, तिला मी एकच रक्षाबंधनच्या दिवशी शब्द दिला की सक्का भाऊ तुला जितका दुःख सुख देणार नाही तितका मी देईल, तू दुःख करू नको, तुझा भाऊ पुनर्जन्म घेतला असा समज, त्यामुळे काळजी करू नको. त्यामुळे निक्की मला खूप क्लोज होती आणि निक्कीचं माझं कायम जमायचं. तिला कुठलंही दुःख असेल काही असेल ते काही माझ्या संग अर्बाजपेक्षाही मला शेअर करायची.
पण आता अ, संग्राम जो गेलेला आहे वाईल्ड कार्ड, असं वाटतंय तुझी कसर भरून काढणार आहे?
नाही, मला तर वाटत नाही संग्राम जरी वाईल्ड कार्ड म्हणून गेला असला तरी, कारण भावाची कसर कोणी भरून काढू शकत नाही. भाऊ ती भाऊच असतो, बहीण ती बहीणच असते. संग्राम माझ्या जागेवर कधीच येऊ शकत नाही, किती भाऊ असला आणि कसा असला तरी, कारण हे पवित्र नाते हे आमचं लय वेगळे नाते. तिच्या डोळ्यात, तिच्या चालण्यावरून, तिच्या बघण्यावरून मला कळायचं की निक्कीची आजची काय परिस्थिती, म्हणजे तिच्या मनात काय चाललंय, टास्क चालू आहे का विचार चालू आहे, काय चालू आहे काय नाही हे. आणि माझ्या डोळ्यात बघितलं ना तिला लगेच कळायचं घनश्याम आज मूड मध्ये आहे का, टेन्शन मध्ये आहे का, घनश्यामला कुठला काय विचार करतोय, फॅमिलीचा विचार करतोय का. म्हणजे इतका आम्ही क्लोज झालो होतो की आम्हाला डोळ्यात बघितलं की कळायचं निक्कीचं काहीतरी आज बिनस नाही बरं का, काय झालंय बोल, नाही काय नाही बोल बोल. मग दोन तीनदा विचारलं ना, आणि ती इतकी हव्या मनाची आहे, फक्त घरच्यांना थोडं पचायला जड जाते, पचायला जड जाते म्हणजे ती अशी तिरकस पोरगी, तिच्या जर वाकड्यात गेलं तर सुट्टी नाही. पण ती इतकी हव्या मनाची, जर तिला जर वाटलं ना खरंच आपण चुकलोय, तर त्या व्यक्तीसाठी ती ज्या व्यक्तीला महत्व देते त्या व्यक्तीसाठी ती काही पण करू शकते, काही पण करू शकते ऍटलिस्ट. हा, ती इतकी हव्या मनाची पोरगी, तिला जर माफी मागायची म्हणलं ना, पण तुम्ही जर तिने जर माफी मागितली आणि तुम्ही जर म्हणले ना मनापासून माफी मागत नाही ती, हे चला मी तुमची माफीच नाही मागत, चला वाहू द्या काय व्हायची ती, म्हणजे ती इतकी तिरकस पोरगी आहे आणि त्यामुळे तिचा स्वभाव कुठेतरी मॅटर करतो घरच्यांना मॅनेज करून घ्यायला. मी तिला कधी म्हणत असतो तू चुकली नाही ना तर माफी मागायची नाही, चुकली तर माफी मागत जा. आणि ज्या व्यक्तीचं ते ऐकते ना त्या व्यक्तीने तिच्या संग दागाबाज केले ना तिचा विश्वास राहत नाही.
शेवटचा प्रश्न असा की ती ट्रॉफी कोण घेऊन जाऊ शकतं, काय वाटतंय तुला?
मला वाटतं Suraj Chavan ती ट्रॉफी नेऊ शकतोय आणि सूरज चव्हाणच्या तेवढी क्षमता आहे. महाराष्ट्राने फक्त त्याच्यातली क्षमता ओळखावा, महाराष्ट्राने त्याच्या पाठीशी मराठी रसिक मायबापांनी उभं राहावं आणि सूरज चव्हाणला ट्रॉफी जिंकण्यासाठी मदत करावी.
खूप छान वाटलं घनश्याम तुझ्याशी बोलून आणि मला वाटतं आगामी काळात आम्ही बघू आता कुठे कुठे दिसशील तू आम्हाला, काय काय करणार आहेस ते आम्ही वाट बघतोय.
आता फक्त विचारा ghanshyam darvade कुठे दिसणार नाही, हा कुठे दिसणार नाही, गावा खेड्यात कुठे बी ghanshyam darvade दिसणार म्हणजे दिसणार.
कुठे दिसणार नाही. वा वा
आता तर प्रत्येकाच्या मनात दिसायला लागलाय, आता प्रत्येकाच्या घराघरात सुद्धा ghanshyam darvade दिसेल.
वा, क्या बात है, क्या बात है.
हा, फक्त तुम्ही सोबत राहा आमच्या.
Yes, आहोत की आम्ही पुढारीच्या सोबत कायम आहोत आणि खूप छान वाटलं तुला, खूप खूप शुभेच्छा, ऑल the best.
हो, धन्यवाद, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो.
Thank you.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.